नमस्कार. दहा सप्टेंबर दोन हजार पंचवीस India's Top Newsमध्ये आपणा सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. सी पी राधाकृष्णन देशाचे सतरावे उपराष्ट्रपती. दिवाळी छटपूजेसाठी रेल्वेच्या नऊशे चौवेचाळीस विशेष गाड्या धावणार. नमो शेतकरी सन्मान योजनेचा सातवा हप्ता जमा होण्यास सुरुवात. स्वच्छ वायू प्रदूषण स्पर्धेत अमरावतीला राष्ट्रीय पुरस्कार. नेपाळचे पंतप्रधान व राष्ट्रपती यांचा राजीनामा. पंजाब व हिमाचल प्रदेश पूरग्रस्तांना केंद्राकडून आर्थिक मदत जाहीर. आशिया चषक क्रिकेटमध्ये आज भारत विरुद्ध यू ए ई पहिला सामना. अशाच ठळक घडामोडी India's Top News बघण्यासाठी आपले फेसबुक पेज फॉलो करा आणि आपले यूट्यूब चॅनल आठवणीने सबस्क्राईब करा. Thank you.